लटकियाच्या आशा होतो पडिलो ओळसा, होऊनिया दोषा पात्र मिथ्या अभिमाने. बरवी उघडली दृष्टी नाही तरी होतो कष्टी, आक्रंदते सृष्टी मात्र या चेष्टांनी. मरणाची नाही शुद्धी, लोभी प्रवर्तली बुद्धी, परती तो कधी घडेची ना माघारी. साचवूनी मरे धन, लावी पोरांसी भांडण, नाही नारायण तुका म्हणे स्मरला. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा अभंग आहे. अभंग स्थितीपर प्रकरणातला असून तुकोबारायांना आपल्या जीवन प्रवासाचं मूल्यमापन करताना आलेल्या अनुभवाची अभिव्यक्ती म्हणजे तुकोबारायांचा हा अभंग आहे. रामकृष्ण हरी. दुरितांचे तिमिर जावो ह्या अभंग निरूपण मालिकेच्या आपल्या चौथ्या भागात आज आपण जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या आणखी एका अशा अभंगाचा विचार करणार आहोत, जिथे तुकोबारायांनी आयुष्याचा एक महत्त्वाचा टप्पा अधोरेखित केलेला आहे. खरं तर आपल्या आयुष्यासाठी घातक ठरणाऱ्या अनेक गोष्टी माणसाला वेळ निघून गेल्यावर कळतात. वेळ निघून गेल्यानंतर त्या गोष्टी कळूनही उपयोग नसतो. जगद्गुरु तुकोबाराय आजच्या अभंगात मला एक गोष्ट वेळेवर कळाली ह्याचं समाधान व्यक्त करताना दिसत आहेत. माझं माझं ह्या मिथ्या अभिमानानं, खोट्या अभिमानानं मी सुद्धा पापाचा अधिकारी झालो होतो. खोट्या संसार सुखाच्या आशेनं भवचक्रात सापडलो होतो, असं तुकाराम महाराज या अभंगात म्हणतायत. लटकियाच्या आशा होतो पडिलो ओळसा. माझे लोक, माझं घर, माझे नातलग, माझे संबंध, माझे आयुष्य ह्या अशा मिथ्या अभिमानात आपण जगत राहतो आणि एक दिवस अचानक आपले डोळे उघडतात. जगद्गुरु तुकोबारायांनी हीच डोळे उघडल्याची कबुली दिली आहे या अभंगाच्या द्वितीय चरणात. बरवी उघडली दृष्टी, नाहीतरी होतो कष्टी, आक्रंदते सृष्टी मात्र या चेष्टांनी. आता माझे डोळे चांगले उघडलेत. इतके दिवस मी फार दुःखी होतो. माझे पापाचरण पाहून जणू काही या सृष्टीतील वृक्ष पाषाणसुद्धा आक्रोश करू लागले होते. पण आता माझे डोळे उघडलेत. खरं तर माणसाला आपली चूक लक्षात येणं आणि त्या चुकीतून योग्य तो धडा घेऊन दुरुस्ती करणं हा माणसाच्या आयुष्यातला अत्यंत महत्त्वाचा टप्पा असतो, निर्णायक टप्पा असतो. बऱ्या वाईटाचा निवाडा करता येणं, बऱ्या वाईटातला फरक कळणं ही सुद्धा परमेश्वराची कृपा असते. आणि म्हणूनच अशा वेळी अतिशय नेमकेपणानं स्वतःला स्वतःच्या चुकांची जाणीव करून देणं आपली जबाबदारी असते. आणि केवळ चूक मान्य करून आपली जबाबदारी संपत नाही, तर स्वतःच्या आयुष्याला शाश्वत सुखाकडे नेण्यासाठी स्वतःला प्रवृत्त करणंही आपलं कर्तव्य असायला हवं. आता येऊ अभंगाच्या तृतीय चरणाकडे. मरणाची नाही शुद्धी, लोभी प्रवर्तली बुद्धी, परती तो कधी घडेची ना माघारी. जो जीव जन्माला आलाय त्याचा मृत्यूही निश्चित आहे. जो पदार्थ उत्पन्न झालाय त्याचा नाश हा जसा ठरलेलाच असतो, त्याप्रमाणे मनुष्याचाही शेवट हा त्रिकालबाधित सत्य आहे, निश्चित आहे.
आणि जगद्गुरु तुकाराम महाराज ह्या अभंगाच्या तृतीय चरणात हीच बाब अंडरलाईन करतात, अधोरेखित करतायत. मला मरण दुःखाची जाणीवच राहिली नव्हती. इतरांप्रमाणे माझीही बुद्धी धनलोभाकडे प्रवृत्त झाली होती. त्या लोभाच्या गर्तेतून बुद्धीला परत माघारी येणं घडतच नव्हतं. मरणाची नाही शुद्धी, लोभी प्रवर्तली बुद्धी, परती तो कधी घडेची ना माघारी. पण आता माझे डोळे चांगले उघडलेले आहेत, असं जगद्गुरु तुकोबाराय म्हणतायत. आता येऊया चौथ्या आणि अभंगाच्या शेवटच्या चरणाकडे. इतरांसारखं धन साठवून मरायचं आणि नंतर आपल्या पश्चात मुलांमध्ये पैशाकरिता भांडणं लावायची, इतके दिवस माझाही हाच उद्योग होता. उभ्या आयुष्यात चुकून सुद्धा नारायणाचं स्मरण न करावं, देवाचं नामस्मरण न करावं आणि जे कधीही आपले होऊ शकणार नाहीत अशा पुढच्या वारसांकरिता धनसंचय करण्यात आयुष्य घालवावं, हा सगळा व्यर्थ खटाटोप आहे. तुकोबारायांच्या या अभंगाच्या शेवटच्या म्हणजे चौथ्या चरणाचा हा आशय. साचवूनी मरे धन, लावी पोरांसी भांडण, नाही नारायण तुका म्हणे स्मरला. स्वतःला आरसा दाखवून इतक्या प्रामाणिकपणे स्वतःच्या जीवनाचं मूल्यांकन करणं, आपण चुकत होतो हे मान्य करण्यातही तितकीच स्पष्टोक्ती ठेवणं हे फक्त जगद्गुरु तुकोबारायांकडूनच अपेक्षित आहे. मित्रांनो, संतांचे अभंग हे आपल्या रंजनासाठी नसून आपलं जगणं समृद्ध करणारे तात्विक सिद्धांत आहेत. फक्त ते आपल्याला आपल्या जीवनाचा भाग बनवता यायला हवेत. आपल्या जीवनाची स्थिती तपासून अभ्यासानं वाटचाल करू इच्छिणाऱ्या प्रत्येक जिज्ञासू मनुष्यासाठी आजचा हा अभंग खूप महत्त्वाचा आहे, उपयुक्त आहे. पुन्हा भेटूया पुढील भागात एका अशाच नव्या विषयावर. तुर्तास रामकृष्ण हरी.